नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना उगवले सोन्याचे दिवस. बघा, सोन्याचे दिवस आता शेतकरी मित्रांना उगवलेले आहे. बघा, तर आता सोन्याचे दिवस शेतकरी मित्रांना उगवलेले आहे. तर बघा, सोन्याचे दिवस कसं आहे? तर बघा, शेतकऱ्यांना आता या ठिकाणी जवळपास 13,000 रुपये हेक्टर पीक विमा हे मिळणार आहे. म्हणजे की बघा, तुम्हाला आता तब्बल 13,000 रुपये पीक विमा मिळणार. तर बघा, कसा मिळणार आहे पीक विमा? तर शेतकऱ्यांनी खूप या ठिकाणी प्रतीक्षा लागली होती की पीक विमा आमच्या खात्यावर कधी जमा होईल, परंतु आता शेतकऱ्याची प्रतीक्षा ही प्रतीक्षा राहणार नाही, कारण आता निर्णय घेण्यात आलेला आहे. कालच एक मोठी बैठक पार पडली, त्या बैठकीमध्ये निर्णय झाला की शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार आहे. तर कोणता पीक विमा शेतकऱ्याला मिळणार आहे? बघा, जे काय 2023 साली नुकसान झाले होते तो पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि 2024चा देखील पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, असे दोन पीक विमे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर पैसे किती जमा होणार? मागील 3 ते 4 महिन्यांपासून पीक विमा अग्रिम मिळण्याची प्रतीक्षा करीत असलेल्या शेतकऱ्यांना आता आजपासून या ठिकाणी पीक विमा खात्यावर पडायला सुरुवात झाली आहे. बघा, 335.90 कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा मंजूर झालेला आहे. अखेर शासनाने हप्ता मंजूर केल्याने ती आता अदा करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. बघा, परभणी जिल्ह्यात 7,63,000 शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, खरीप, ज्वारी, बाजरी या पिकांसाठी 5,24,264 हेक्टरचा विमा उतरला होता. बघा, सोयाबीन, कापूस व तूर पिकांसाठी विमा मंजूर झाला होता. बघा, आता हे विमा जे काय आहे हे शेतकऱ्यांच्या या जे काय वाहनं आहेत, कापूस, तूर, मूग, उडीद, हे ज्वारी, बाजरी या वाहनांसाठी आता पीक विमा मंजूर झालेला आहे. लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. तर पीक विमा किती मिळणार असं सर्व शेतकऱ्यांना प्रश्न आहे. तर बघा, त्याचे देखील उत्तर आपण पाहणार आहोत. तर बघा, जवळपास 13,000 रुपये हेक्टर हे पीक विमा मिळणार आहे. बघा, 2023 आणि 2024 साली जे काय शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झाले होते याचा आता पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे. 15 एप्रिल, बघा, 15 एप्रिलपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. 10 एप्रिलपासून याचे वितरण आता सुरू झालेले आहे. बघा, 10 एप्रिलपासून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. जिल्ह्यानुसार पैसे येणार आहे. बघा, जिल्ह्यानुसार हे पैसे येणार आहे आणि बघा, 15 एप्रिलपर्यंत सर्व जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तुम्हाला सर्वात महत्त्वाचे जे काय काम करायचे आहे ते म्हणजे eKYC पूर्ण करून घ्यायचे आहे. eKYC आधार लिंक जे काय असेल ते पूर्ण करून घ्यायचे आहे. तुमचे अकाउंट पाहायचे आहे बरोबर आहे की नाही. जर eKYC आधार लिंक सर्व काही बरोबर असेल तर तुम्हाला या ठिकाणी पीक विमा मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. धन्यवाद.